रात्री उशिरापर्यंत मस्ती करणाऱ्या लेकीला असं हंबा हंबा करून उठवलं आणि परिवर्तनी एकादशी असल्यामुळे आज असा नाश्ता केला. आणि मित्रांनो, आपण जे खातो तेच आपली लेकरं खातात बरं का. नंतर खोडीच्या लेकीने माझी दाढी ओढल्यामुळं तिला असं बाहेर कोंडून टाकलं. खाली बसून लादी कशी पुसायची हे लेकीने बायकोला शिकवलं. नंतर उपवासाचं असं फराळ केलं आणि बाहेर जाताना मायलेकी बघा. कोणाचा चांगला आहे बाबू? आणि मम्मीचा खराब आहे. आणि असं टकाटक होऊन आम्ही गेलो या बिल्डिंगच्या 5व्या माळ्यावर असलेलं आमचं घर पाहायला. आत गेल्यानंतर हा आहे हॉल, इकडं आहे भारतीय बैठक व्यवस्था, इकडं किचन, इकडं आहे पहिलं बेडरूम आणि इकडं इंग्लिश बैठक व्यवस्था. या बाबतीत आपल्या चॅनलवर मोठा व्हिडिओ टाकला आहे, नक्की पहा.